रात्री पाऊस.
किती माणसं आहे? हा पंचवीसशे दोन पिकअप, तिसरी येऊ राहिली वाटत.
पंचवीस किती?
सरळ थोडं हाताला लागेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आलेले कोथंबीर न्यायला. दोन टोळ्या, किती टोळ्या का?
दोन तीन थोडं.
दोन तीन टोळ्या ना आपली कोथंबीर विकली गेलेली. आपला किती गुंठ्याचा प्लॉट होता?
तो पन्नास एक गुंठे.
पन्नास एक गुंठ्याचा प्लॉट होता. आणि आता टोळी आम्ही चाललोय आता का कशी कोथंबीर उपटी ते काय ते पाहायला. चलो.
तो दुसऱ्याचा फोन आला ना त्याचा, म्हणे ते वावर आम्ही दोन एकावन्नला मागितलं.
हा हा का? पावटे शेंग आहे, पावट्याला चांगला बाजार आहे ना.
हा, पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये किलो आहे.
किती पैसे झाले असते? पंच्याहत्तर रुपये किलो म्हणजे किती पैसे झाले तरी अंदाज?
आता अंदाजे झाले ऐंशी नव्वद हजार रुपये. पहिला पाय पहिला तोडा.
ऐंशी नव्वद हजार रुपये झालेले. पहिला तोडा. आणि इकडे सोयाबीन आहे आपली, जे
हा हा
गाडी ना घालू सोयाबीन मध्ये.
नाही, इथं घ्या ना वाळा. नाही नाही, रोटा मार निवार.
नाही बा, मग आम्ही सोयाबीन नाही तोडून देणार.
ते
मग सोयाबीनला शेंगा पहा कशा रागाट.
नाही, हा पाईप काढा, हा पाईप काढा, मग थोडं घाला का.
तेच माणसं आलेली आहेत. काकी किती माणसं आहे काय?
दहा पंधरा असते मला किती.
काकी मेकअप करून आलेली या ठिकाणी.
म्हणजे मग
पाहुणे किती माणसं आहे?
जमा झाला थोडं. काय
का किती माणसं आहे?
नाही अजून केवढा
एक दोन तीन चार असतील, पंधरा असतील.
पंधरा. अजून किती वर आहे?
ते पंधरा असतील.
अरे बापरे, तीस एक माणसं आहे या ठिकाणी.
दुपार.
पाहून घ्या इथं.
हम्म. त्याचे
ठीक आहे, माणसं आहे ना.
ए, तू हांडा नाही आणला बरं का? तू म्हणे हांडा भरून देणार.
आजची भरती करायची. हा हा
पन्नास गुंठे ना पाऊस झाला.
रात्रभर चालू होता का?
गळा होती आणि थोडे ते जोरात
नाही, जोरात बी आलता ना. काका आपली किती कोथमीर आहे आज?
होते पन्नास
पन्नास गुंठे. हे व्यापारी आहेत आपले. कुठले पाहुणे?
चास.
चास चासचे. आणि नाव बिव सांगा ना तुमचं.
ओमकार बाबड.
ओमकार बाबड यांनी आपली भाजी घेतलेली. आणि काका केवढ्याला गेली काय तुमच्या हात तुम्ही सांगा. नाही
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजाराला आपली पन्नास गुंठे कोथंबीर आहे ती गेलेली. कोणती व्हरायटी काका आपली?
हे जे काय आनंद
जे के आनंदची व्हरायटी आहे. आणि थोडे बाजार कमी झाले नाही तर आता थोडे मंदावले ना मंदी.
हा, आता मंदी झाली.
नाही तर ते गेले असते तीन ते चार लाखाला.
तीन ते चार लाख रुपये मोकळे झाले असते या रानात. कोथमीर पाहून घ्या तुम्ही. पावसामुळे थोडं हे झालंय आता.
रात्री पाऊस झाला.
रात्री पाऊस झाला त्याच्या, तरी पण माणसं आलेली आहेत.
हम्म.
याची करून होती ते होती.
आता परत केल्यावर येईल का परत?
याला ड्रोन आणायचा होता फवारा मारायला.
हा मग येईन.
हा,
हा ना.
हे ट्रायल घ्यायची होती ना काल.
काल ड्रोन येणार होता.
हा हा.
काजून ते आणले, पप्पा म्हणे नका मला उद्या न्यायची.
नाही नाही काढायची मग काय त्याच्यात पावसा चालू मग.
नाही त्या घरात पाहिजे, तुला दाखवतो काजून ते आणले. मग म्हणे काढून न्यायचं म्हणे.
पावसामुळं बी जरा जाऊ दे मग, बरं झालं.
उलट म्हणे तिकडे राहणार निघणार नाही.
काल आम्ही असंच वावर काढतो होतो, कालचा माल लय भारी होता का.
याच्यापेक्षा भारी होता.
हा मग.
तुम्ही ड्रायव्हर आहे का?
हो.
कुठं कुठं भाजी घेऊन जात?
आम्ही इंदोर, सुरत, नाडियाद.
इंदूर. ये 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 राहते ना तुमचे
शेती.
शेट आहे ना?
ही आता सुकल्यावर गाडी लोड होणार.
म्हणजे सगळी भाजी काढल्यावर
गाडी इंदोर. हम्म. भरून व्यवस्थित पाठवायची.
ती टोळी म्हणजे रोज वेगवेगळ्या ठिकाणी राहते, पण सीझनला जास्त काम चालत असेल नाही?
जरा. हा, रोज वेगवेगळं. सीजनला जास्त.
पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात.
हम्म, पावसाळ्यात. उन्हाळ्यात नाही.
किती टोळी तुमची, किती माणसं आहे म्हणजे आज?
माणसं वीस बावीस.
वीस बावीस कंटिन्यू राहते.
कंटिन्यू.
कुठं कुठं जाईल तुम्ही भाज्या काढायला? म्हणजे आपल्या इथेच का असे?
भाज्या निमगाव, बजापूर, अकोला, संगमनेर,
हां, तिकडं जाते. हा, इकडं ह्या पट्ट्यात खालच्या
इकडं शिर्डीपर्यंत, लोणी.
शेगडे. लय लांब घेतल्यावर परवडत नसेल एवढं, कारण इथून परत गाडी नाही तर मग तिथंच जर काढली आणि तिथूनच गाडी पोस्ट केली मग.
लांब परवडत नाही. तिथून काढायला टाइम होता ना पण टायमिंग.
हा हा.
हा, ये पूर्ण कोकरी.
भाजी
आता माहिती काय सांगायची?
नाही बा, शेट
सांग.
बस तर नको चलू, फक्त व्हिडिओ चालू.
आपल्या. हा, सांग, पंधरा वर्ष जुना माणूस
हा, माहिती सांग.
पंधरा वर्षापासून मी यांना कामाला आहे.
आहे.
हा,
चांगलं सांग,
अन त्यांना पैसेच काम करीन शेवटपर्यंत.
काय भाजी
भाजीच.
माहिती द्या ना. जुड्या कशा बांधायच्या काय, उचल
माहिती द्या ना, जुडी कशी कुठं जाते
जुड
उचल ना, सुकवायच्या कशा काय.
इंदळ.
हा,
अशा झटकायच्या, अशा झटकायच्या, अशा उलट्या पालट्या करायच्या
माहिती द्या शेतकरी. हा हा.
आणि जाळी बिळी भरायची.
ते आहे, आपल्याला एवढं प्रेमाने म्हणून राहिला तो.
हम्म हम्म. म्हणजे ही रेडी मग बाजारला जायला.
रेडी, हा रेडी.
हा का दोन बिऊन गाडीत काय काहीच नाही,
विक्रीला जायचं नाही.
अशीच अशीच डायरेक्ट.
धुवायची नाही, अजिबात नाही धुवायची. असंच असं.
ओके.
माहिती.
ही भाजी इंदोरला जाणार.
हा का?
हम्म.
उद्या का? उद्याच्या मार
हा, उद्या उद्या पहाटे मार्केटला पोहोचणे चार वाजता.
कशाने?
ये पिकअपमध्ये.
डायरेक्ट पिकअप जाते.
हा, डायरेक्ट पिकअप जाणार.
मग तिकडं कसं बाजार कसं घेता लोक?
तिकडून ती दिल्लीला जाणार.
हा, ते डायरेक्ट दिल्ली का?
हम्म. हा, स्टोर होणार, स्टोअरमधून दिल्लीला जाणार.
हा, आणि मग त्याचं काय बनत? मसाले बिसाले बनते काय?
नाही, मसाला नाही, खा खाण्यासाठीच जाते.
उद्या जाईन भाऊ सगळे सगळे जाणार काय आज?
हा, उद्या सकाळी. हो, सगळे सगळे.
शेतीत माझी इथे तुम्हाला सांग, पावसा पाण्यात. अ पाहुणे इकडे वर घालू राहिली पाहुणे गाडी. तर? हा, या त्या साईड ना राहू दे जास्त करून. आणि ते तिथे गेली ना तिकून पाईप आहे. हा चल चला, मी सांगतो. आता ना जास्त खालून दाबा बर का. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि गाडी तिथंच थांबवलेली कारण पाऊस. चलो.